जालन्यातील मुंबई वडापाव नाश्ता सेंटरची कमाई महिन्याला चक्क 4 लाख रुपये. जालना शहरातील अंबड चौफुली येथील सत्कार कॉम्प्लेक्स परिसरातील स्पेशल मुंबई वडापाव सेंटरने आपल्या चविष्ट वडापावच्या जोरावर व्यवसायात मोठी मजल मारली आहे. महिन्यासाठी 4 लाख रुपयांची कमाई करणारे हे सेंटर स्थानिकांमध्ये नव्हे तर बाहेरून येणाऱ्या ग्राहकांमध्येही चर्चेचा विषय ठरले आहे. नेमकं काय आहे वडापाव सेंटरच्या यशाचं रहस्य? ग्राहकांना आकर्षित करणारी खासियत काय? चवीचा अनोखा फॉर्म्युला आणि या छोट्याशा स्टॉलने मिळवलेली मोठी कमाई जाणून घेऊयात स्पेशल मुंबई वडापाव सेंटरचे संचालक अर्जुन दिवसे यांच्याकडून पाहूयात सविस्तर माहिती.
नमस्कार, मी रवी शिकारे स्वागत करतो आपलं Jalna Nayak Digital मध्ये. आज आपण सध्या जालना शहरातील अंबड चौफुली येथील सत्कार कॉम्प्लेक्स या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मुंबईचा स्पेशल वडापाव म्हणून नाश्ता सेंटर आहे, ते अर्जुन दिवसे या तरुणाने सुरू केलेलं आहे. हे नाश्ता सेंटर जे आहे ते 4 ते 5 वर्षांपूर्वी सुरू करण्यात आलेलं आहे. या सेंटरची जवळपास दिवसभराची उलाढाल जी आहे ती 20 ते 22 हजार इतकी आहे. म्हणजेच महिन्याकाठी ह्या सेंटरची जी उलाढाल आहे ती 4 ते 5 लाखांपर्यंत जाते. आपल्यासोबत अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी अर्जुन दिवसे आहेत. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, आपलं खूप खूप स्वागत आहे Jalna Nayak Digital मध्ये. नेमकं काय सांगाल तुम्ही या ठिकाणी सध्या आता तुमचं मुंबई स्पेशल वडापाव म्हणून जे सेंटर आहे ते कशा पद्धतीने नेमकं सुरू आहे?
दादा, मी स्टार्टिंगपासून चालू केल्यापासून मला रिस्पॉन्स एक नंबर रिस्पॉन्स आहे पब्लिकचा, कारण क्वालिटी क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी एकदम मेंटेन आणि रेट पण कमी आहेत, त्याच्यामुळं पब्लिक पहिल्यापासून आपला रिस्पॉन्स आहे.
पण नेमकं तुम्ही जो आता वडापाव तयार करता, ग्राहकांना देतात, नेमकं त्याचं वैशिष्ट्य काय आहे?
वैशिष्ट्य असं आहे कारण की आपण कंटिन्यू घाणा चालू ठेवतो आणि पीठ, तेल ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रॉपरली वापरतो, क्वालिटीचे वापरतो, त्याच्यामुळं. आणि रेटसुद्धा पहिली गोष्ट रेट सगळ्यात कमी आहे. आता भाव वाढल्यामुळे वाढवले, नाही तर 12, 13, 10 रुपये असा होता. पपडी, पत्तागोबी, 3 चटण्या पुरा वडापावमध्ये देतो आम्ही स्पेशल. त्यासाठी आपला स्पेशल मुंबईचा वडापाव.
त्यासाठी काही वेगळे तुम्ही जे मसाले असतात त्याचाही काही वापर करतात का?
स्पेशल म्हणजे मसाल्याचा वापर स्पेशल नाही आहे, फक्त जी हे ना काय म्हणतात त्याला, नाही चटण्या तर मसाले जे चांगल्या क्वालिटीचे वापरतो आम्ही, तेल चांगलं वापरतो, पीठ चांगलं वापरतो, त्याच्यामुळे ते चांगलं लागतं.
नाही का? वडापाव खरेदी केल्यानंतर ग्राहकांनी या ठिकाणी खाल्ल्यानंतर त्यांची काही प्रतिक्रिया येते का तुम्हाला?
प्रतिक्रिया असा एक पण कस्टमर नाही आजपर्यंत नाराज होऊन गेलेला, सगळे येतात चांगलंच बोलून जातात, कारण की कमी रेटमध्ये जास्त क्वांटिटी क्वालिटी चांगली आहे.
अर्जुन भाऊ, तुमचं आता तुम्ही या ठिकाणी मुंबई वडापाव जे सेंटर आहे ते चालवता, याबरोबर तुम्ही तुमची जी शैक्षणिक पार्श्वभूमी आहे त्याबद्दल काय सांगाल?
सर, माझं BCom झालेलं आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे माझं. पण मग एक इच्छा होती बिझनेस करायची, पण केला, छोट्यापासून स्टार्ट केला वडापावचा.
शिक्षकांना आपल्या शिक्षणाकडे न वळता तुम्ही बिझनेसकडे आले.
बिझनेस करू वडापाव, कारण की इच्छाच होती पहिल्यापासून छोटे मोठे उद्योग करायचा, तर ह्या छोटा मोठा उद्योग चालू केला.
तुमच्या घरामध्ये यापूर्वी असा काही व्यवसाय इतरांनी, तुमचे वडील म्हणा किंवा भाऊ, त्यांनी काही सुरू केलेला आहे?
नाही. नाही नाही नाही, सगळे हातमजूर काम काम करणार ते सगळे. हे मी माझ्या स्वतःच्या जिद्दीत चालू केले, काहीतरी पब्लिक मार्केटमध्ये थोडंसं वेगळं वडापाव स्पेशल, त्याच्यामुळं चालू केलेलं आहे.
नक्कीच आपण बघितलं की अर्जुन दिवसे या तरुणांनी मुंबई स्पेशल वडापाव म्हणून जे नाश्ता सेंटर सुरू केलेलं आहे जालना शहरामध्ये, त्याची जवळपास उलाढाल जी आहे ती महिन्याकाठी 4 ते 5 लाख रुपयांची होते. जालना नायकसाठी रवी शिकारे, जालना.